काही ट्राय करतोय फर्स्ट टाइम. कसं चॉकलेट आहे त्याच्यामुळे खाणं भाग आहे. कसं आहे?
छान आहे, मस्त आहे.
हॅलो गाईज, तर आज मी आणि माझी फ्रेंड ayusha जरा बाहेर गेलो होतो चटरपटर खाण्यासाठी. दोघीच होतो, स्वयंपाकाचा कंटाळा आला, म्हटलं चला बाहेर खाऊन येऊ. तर आज आम्ही फर्स्ट टाइम woffle ट्राय केलं. तर वफलचा रिव्ह्यू आम्ही एकदम लास्टमध्ये खराखुरा रिव्ह्यू लास्ट दिलेला आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि एन्जॉय करा. आडवा पकडून गेलं पाहिजे, मी घेते. सो गाईज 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 गाईज, फुटली. कुठलं पण मला तर पाणीपुरी तिखट लागली. बेल्जियम घे, बेल्जियम मला पण आवडतं. हाय गाईज, तर मी आणि माझी फ्रेंड ayusha आज आम्ही आलोय जरा बाहेर. स्वयंपाकाचा कंटाळा आला होता आम्हाला, दोघीच होतो आज आम्ही.
हां.
तर आम्ही बाहेर आलो. आम्ही काय काय खाल्लं आता आपण ayusha?
Pav bhaji, veg pulao, panipuri आणि आता वाफल ट्राय करतोय.
pav bhaji, veg pulao, panipuri, आता वफल ट्राय करतोय, क्रीमी वफल. आणखी दोघींनी पण आम्ही कधी ट्राय नाही केलेलं, तर आता फर्स्ट टाइम ट्राय करतो. तर काय बोलशील ayusha, बोल बरं.
आता मी म्हणेल की शेअर करा, लाईक करा आणि sharayu दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आम्ही दोघी वफल ट्राय करतो, तुम्हाला सांगतो कसं लागतं. छान लागलं तर तुम्ही खा, आम्ही रिव्ह्यू देतो, नाहीतर उगाच पैसे वेस्ट करू नका, हो की नाही?
येस. <chuckles> हो.
काय आहे ते पण जाऊ दे, आता ट्राय करायला पाहिजे प्रत्येक गोष्ट. अशा प्रकारे खाऊ गल्ली आहे नारळापासून. काय बनवते ते टोस्ट काहीतरी आणि त्याला चॉकलेट लावून देत असतील.
हां.
झालं वफल. कॅमेरा नाही आणला, ते माईक नाही आणला, नाही तर त्यांना बोलायला लावलं असतं. दादा तुम्ही रेसिपी दाखवू शकता का थोडीशी त्याची काही?
यासाठी नाही.
हां, कारण आम्ही यूट्यूबसाठी ब्लॉग बनवतो.
काय यूट्यूबवर का इंस्टावर?
यूट्यूब दोन्हीवर पण, पण यूट्यूबवर. माईक नाही आणलं यार, आता इथून पुढे बाहेर पडताय मला आठवण करीत जा.
हां, खरंच एक अशी पॉकेटमध्ये ना माईक ठेवत जा.
हा ना, बोलताय.
काय म्हणले नाव चॅनलचं?
Simply sharayu म्हणून ना, simply sharayu.
सिम्पली बोला ना.
एक पिस्ता कुनाफा कर दीजिएगा.
कौन सी शेप में करना है? एक ना.
Thank you. बापरे, कसं खायचं याला? कट करता का आहे का काही नाही? तुम्हाला दोघांना कट करून द्या बरं.
काही ट्राय करतोय फर्स्ट टाइम. कसं चॉकलेट आहे त्याच्यामुळे खाणं कसं आहे. कसं आहे?
छान आहे, मस्त आहे.
छान आहे. काही ट्राय करू शकता, छान आहे. किती तुला चॉकलेटच छान आहे, आपलं काय एवढं खास नाही.
हेज़लनट कार्नियल बेल्जियम ले लेना.
भरपूर ऑप्शन आहेत. आम्ही सँडविच घेतलं होतं, waffle sandwich, candy, pancake, cake waffle असे भरपूर आहेत.
तो ये सब क्या है? Coffee, candy, sandwich, morning cake.
Belgium ice cream आवडते मला म्हणून मी घेतली, पण ठीक आहे.
ये केक यानी क्या रहता है, अलग क्या रहता है? पूरा वॉफल आएगा.
कसं वाटलं ayusha तुला वफल?
अरे दीदी, तर त्या दुकानदारासमोर म्हणता येत नाही की चांगलं लागतंय वगैरे, त्यामुळे मी म्हणून दिलं चांगलं लागतंय, पण ओके होतं, मीडियम, एवढं खास नव्हतं.
कसं होतं? ठीक होतं, एवढे पैसे घालायची गरज नाही त्या वफलसाठी.
हा, Waste of money.
आपला Waste of money. आपली आईस्क्रीम खा, सेम काय खा, पाणीपुरी खा, हे वफल बिफल काय खाऊ नका.
पान पण खा, पान. हा, खरंच.
आम्ही असंच ट्राय करायचं होतं आम्हाला पण म्हणून केलं, पण एवढं खास होता त्या दुकानदारासमोर आपल्या आयुष्याला बोलायला जरा लाज वाटत होती, नको बिचारायला वाईट वाटेल म्हणून ती तिथं छान आहे म्हटली, ठीक होतं.
हा, म्हणून मी आत्ता रिव्ह्यू दिला.
मराठी भांडे कुंडे घ्यायचे का काही कोणाला? गाईज काय छान बिल्डिंग आहे पहा, एवढी सुपर वाव.
सो वफल कसं होतं हे तुम्ही ऐकलंच. त्यानंतर आम्ही आता जातोय घरी. जाताना दिसला आपल्या महाराजांचा पुतळा आणि त्यानंतर समोरच एका ठिकाणी अशा प्रकारे काकू पाणीपुरीचा ठेला लावलेला दिसला रोडवर. अगदी साडी वगैरे पदर आणि झाकून पाकून त्यांनी पाणीपुरीचा ठेला लावलेला. हे पाहून मला खूप छान वाटलं की महिला कुठल्याच कामात पाठीमागे नाही किंवा लाज वाटत नाही कुठल्या कामाची. त्यांची पण काहीतरी मजबुरीच असेल, त्यामुळे त्या अशा प्रकारे रोडवर पाणीपुरी विकतायत. तर छान वाटलं.
30 आणि 20 50. नंतर आलो भाजीपाला घेण्यासाठी. गाईज खानापिना केला, आता उद्याच्या सकाळचं बघायला लागेल ना, तर उद्याच्यासाठी भाजीपाला घ्यायला आलोय. बंदच झालं होतं मोस्टली, सगळं आतमध्ये भरून घेतलं होतं त्या दादांनी, पण म्हटलं थांबाल 5 मिनिट. सो घेतल्या आम्ही भाज्या. होतंय का करून?
हा, झालं झालं.
दोडका आणि पालक. दाखव ayusha काय घेतलं. <laughs> आत्ता खाल्लं बाहेर, उद्या सकाळी तर बनवावंच लागणार आहे. <laughs> कौन देगा हमें, इकडे दे.
कोई नहीं लाके देगा,
आई तो वही तो कौन देगा, बना केच खाना पड़ेगा.
कोई नहीं देगा.
<laughs> बाहर कब तक खाएंगा,
एक दिन में बोर हो जाएगा.
बोर हो जाएगा बाहर, रोज रोज नहीं अच्छा लगता. सो गाईज काय बनवायचं उद्या सकाळी? मग पालकच बनावं लागेल.
पालक पालक करू आपण.
सकाळी पालक, संध्याकाळी दोडका, <laughs> परवासाठी परत हुडका <laughs> दुसरी भाजी. सो
आपण हा.
अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करून आता आलेलो आहे. आता जायचं, चेंज करायचं, जरा स्किन केअर करायचं आणि झोपायचं. ayushaला पण स्किन केअर सांगितलंय आता करायला थोडं थोडं. तिच्या मम्मीने मला सांगितलंय, तिला सांग काहीतरी डार्क सर्कल्स वगैरे याच्यासाठी काहीतरी कर. टॉम बॉय आमचा, बॉयज आहे पूर्ण, तिला काहीच नको मुलींसारखं, मेकअप नको, स्किन केअर नको. एक पॉन्ड्स पावडर मम्मीने दिलेली घरून, तेवढी लावायची आहे का नाही, आणि विको टर्मरिक WSO cream.
आणि विको.
<laughs> एवढ्याच दोन गोष्टी फक्त आमच्या सेल्फ केअर रुटीनमध्ये आहेत. तर आता हळूहळू दीदीच्या संगतीने आता ती एक एक घेणार आहे, क्लिन्झर, सिरम, टोनर आम्ही आता घेणार एक एक, हो की नाही
हो नक्की, मी सगळे प्रोडक्ट्स दीदीनी जे दिलेत ना सगळे ट्राय करणार आहे आणि त्याचा रिझल्ट पण आपण दाखवू.
घेणार.